सोलापूर शहरास मध्यरात्रीच्या सुमारास अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. रविवारी दुपारनंतर ढगाळ वातावरण झालं होतं. काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला.
सोलापूर शहरात शनिवारी रात्री पावसानं हजेरी लावली. रात्री नऊ वाजल्यापासून मंदगतीनं सुरू झालेल्या पावसानं रात्री साडेदहा नंतर चांगलाच वेग वाढवला. परिणामी रात्री उशिरा जेवण तसंच अन्य काही कारणांसाठी बाहेर पडलेल्या सोलापूरकरांना आडोसा शोधावा लागला. पावसानं रात्री साडेदहा नंतर सुमारे अर्धा तास चांगला जोर लावला होता. नंतर बराच वेळ जोर कमी झाला तरी चांगला पाऊस उशिरापर्यंत पडत होता. पावसानं रात्री उशिरा काम संपवून जाणाऱ्यांना भिजतच आपलं घर गाठावं लागलं. पाऊस पडताना कुठल्याही प्रकारे विजांचा गडगडाट आदी न झाल्यानं कसल्याही नुकसानीचं वृत्त नाही. मात्र रात्री वारं वाहताना आल्हाददायक वाहत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार दहा ते सोळा मे दरम्यान पावसाची शक्यता आहे. या काळात ढगाळ वातावरण, पावसाची स्थिती असल्यास तापमानात आणखीन घट होऊ शकते. पाऊस न आल्यास तापमान कमी झालं तरी उकाड्याचा सामना करावा लागू शकतो.